निसर्गपूजन आणि समृद्धीचा मार्ग. अस्तंबा शिखरावरील डोगोअं दिवाळी, अध्यात्माची आणि निसर्गाप्रती कृतज्ञतेची पावन यात्रा. रवींद्र वळवी मोलगी. नमस्कार. मध्य भारतात गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश व छत्तीसगड राज्यांना जोडणाऱ्या सातपुडा पर्वतातील चौथ्या रांगेत विसावलेले अस्तंबा हे ऐतिहासिक व धार्मिक शिखर. केवळ एक डोंगर नव्हे, तर हे स्थान आदिवासी बांधवांसाठी अनादी कालापासून चालत आलेल्या रूढी परंपरेतील आध्यात्मिक केंद्र आहे. आश्विन अमावास्येच्या निमित्ताने येथे होणारी डोगोअन दिवाळीची पूजा म्हणजेच निसर्गाच्या प्रत्येक घटकाप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा एक भव्य दीपोत्सव आहे. सातपुड्यातील आदिवासी बांधवांची संस्कृती चंद्राच्या गतीवर आधारित आहे. नऊ दिवसाची नवाय, दहा दिवसांचा दसरा व वीस दिवसाची दिवाळी या प्रचलित वचनानुसार त्यांची उत्सव त्रयी निश्चित होते. आश्विन पौर्णिमेला नवाईची सुरुवात, दहाव्या दिवशी दसरा आणि त्यानंतर वीस दिवसांनी दिवाळी साजरी होते. हे त्रिविध उत्सव आदिवासी जीवनशैलीचा अविभाज्य भाग आहेत. अस्तंबा शिखरावर होणाऱ्या या पूजेला स्थानिक भाषेत डोगोअन दिवाळी म्हणतात. ही पूजा केवळ एखाद्या देवदेवतेसाठी नसून ती हवा, पाणी, सूर्यप्रकाश आणि अन्न या निसर्गातील मूलभूत व जीवनदायी घटकांची असते. मायभूमीवरील समस्त मानव, पशुपक्षी, जीवजंतू तसेच जलजंगल यांच्या भरभराटीसाठी आणि अवघ्या जगाच्या कल्याणासाठी येथे प्रार्थना केली जाते. यामुळेच या शिखराचे महत्त्व अनन्यसाधारण ठरते. याच आध्यात्मिक ओढीने महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान व छत्तीसगडमधून हजारो भाविकांचे जथ्थे शिखराकडे पायी मार्गस्थ झाले आहेत. या पूजेसाठी प्रत्येक कुटुंबातील कर्ता व्यक्ती पालनी नावाचे कठोर व्रत पाळतो. दिवाळीपूर्वी किमान सव्वा महिना आधी तो व्यक्ती पवित्र स्नान करून व्रताला सुरुवात करतो. या पालनीच्या काळात महिलांचा स्पर्श, खाटावर बसणे, वाईट विचार आणि भोपळ्याचे सेवन यांसारख्या गोष्टी टाळाव्या लागतात. एवढेच नव्हे तर अंथरूण, पांघरूण, कपडे आणि जेवणाची भांडी देखील स्वच्छ ठेवून ती इतरांपासून अलिप्त ठेवावी लागतात. या व्रताचे पालन करून संपूर्ण पूजेचे साहित्य तो स्वतः जुळवतो. अस्तंबा शिखराचा मार्ग अत्यंत अवघड असला तरी भाविकांना थकवा जाणवत नाही, कारण त्यांची श्रद्धा त्या शिखरासोबत जोडली गेली आहे. शिखराकडे जाताना भाविक सर्वप्रथम स्थानकात प्राथमिक पूजा करतात. त्यानंतर उगलकुंडीत पाण्याचे कुंड पवित्र स्नान करणे आवश्यक असते. याशिवाय पुढे जाता येत नाही. पुढे डोकियन डोण, मोठा दगड या दुसऱ्या पूजेच्या ठिकाणी भावभक्तीने पूजा केली जाते. मुख्य शिखरावर आदिवासी समाजातील कथाकार, इतिहासकार, मोडवी व पुजारा यांच्या उपस्थितीत विधी पूर्ण होतात.
अनेक भाविक शिखरावरून परतताना गाय किवाडी या देवस्थानाचे दर्शन घेतात. शिखरावरील पूजा पूर्ण करून घरी परतल्यानंतर भाविक सोबत नेलेले नव्या अन्नाचे कण, दोरखंड व रोषा वनस्पतीची मोडी परत घेऊन जातात. घरी परतल्यावर प्रत्येक आदिवासी कुटुंबात विधिवत नव्या अन्नाची पूजा केली जाते. या विधीला आठ हिवटी असे म्हणतात. खरीप हंगामातील पिकांची मळणी करण्यापूर्वी आठ हिवटीचा विधी पूर्ण करणे अनिवार्य असते. पिके परिपक्व झाली असून त्यांची कापणी सुरू झाली असली तरी मळणीसाठी प्रत्येक आदिवासी कुटुंबात सध्या आठ हिवटीची तयारी सुरू आहे. अशा प्रकारे अस्तंबा शिखरावरील डोगोअं दिवाळी हा केवळ एक सण नसून तो निसर्गाप्रतीचा आदर, जगाच्या कल्याणाची कामना आणि समृद्धीच्या मार्गावरची आध्यात्मिक पाऊलवाट आहे.